आपण शिवसेनेच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असतो. तर मी आपल्याला एवढंच सांगेन, ही तर फक्त झाकी आहे, पिक्चर अभी बाकी है. आता विरोधकांना नक्कीच घाम फुटल्याशिवाय राहणार नाही. पत्रकार बंधू देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि आम्ही जे जे का कार्यक्रम करतो, काम करतो, ते नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचे पत्रकार बंधू नेहमी करतात. त्याबद्दल त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. आपण या ठिकाणी एवढ्या शॉर्ट नोटीसवर, म्हणजे जी आपली नेहमीची ख्याती आहे, एका मेसेजवर एक दिवस आधी आपलं ठरतं. ही मीटिंग हॉलमध्ये घ्यायची होती, परंतु ओव्हरफ्लो जी गर्दी या ठिकाणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची झाली, त्याबद्दल देखील मी आपणा सर्वांचा आभार व्यक्त करते. आज या ठिकाणी अनेक जुने शिवसैनिक दिसत आहेत. सगळ्यांना वाटत होतं की यांच्यातली जी काही मतभेद आहेत तो.
आपलं मनोगत व्यक्त करा. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा करून आज येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर कार्यकर्त्यांना हॅलो हॅलो आमचे नेहमीच मार्गदर्शक ठरलेले आमचे बोडारे भाऊ, त्याचबरोबर माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, आमच्या महिला आघाडीच्या धडाडीच्या कार्यकर्त्या स्मिता परदेशी, मंचावर उपस्थित सर्वच शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि सर्व समोर बसलेले या परिसरामधल्या माता भगिनी आणि अंबरनाथ शहरातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर मोठ्या संख्येने आमच्या विनंतीला मान देऊन तिथे उपस्थित असलेले आमचे पत्रकार बांधव, पत्रकार भगिनी, खरं तर साहेब आम्ही मागच्या काही दिवसापासून गेले ह्या पाच वर्ष निवडणुका होत नव्हत्या, परंतु निवडणुकीचं वातावरण तयार झाल्यानंतर आम्ही एक सुरुवात अशी केली की अंबरनाथमध्ये शिवसेनाच का याचे बॅनर लावून आम्ही त्यांना शिवसेनेने केलेलं काम पटवून दिलं. काल परवाच अंबरनाथ पूर्वेला मनसेकर त्यांच्या माध्यमातून यापेक्षाही मोठी सभा, म्हणजे आजची जी सभा आहे त्याच्यापेक्षा किमान पंचवीस पन्नास टक्के जास्त नागरिक तिथे सभेला उपस्थित होते आणि त्यांना आम्ही हे सांगितलं की आमचं काम बोलतंय, आम्हाला दुसरं काही सांगायचं नाही, कारण आमचं काम बोलतंय. आम्ही या शहरामध्ये सन्माननीय शिवसेना नेते एकनाथ शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या अंबरनाथ शहरामध्ये जो कायापालट झालाय, विकासाची गंगा वाहू लागली. त्याचबरोबर या अंबरनाथमध्ये आमचे सन्माननीय आमदार बालाजी किनीकर, त्याचबरोबर अंबरनाथ नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, सर्वच पक्षाच्या नगरसेवकांनी ज्यावेळेस मनीषा वाळेकर नगराध्यक्ष होत्या त्यांना बिनविरोध निवडून दिल्यानंतर सर्वांनीच प्रत्येक सभेमध्ये आलेला विषय मंजूर केला. या अंबरनाथ शहरामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना जो निधी आला तो आणि नऊशे पासष्ट वर्षापूर्वी तयार झालेलं हे मंदिर एका नदीच्या काठावर होतं, ते त्या नदीचा नाला झाला. पुन्हा खासदार साहेबांनी प्रयत्न केले आणि त्या नाल्याची नदी केली आणि त्यानंतर त्या परिसराचा झपाट्याने कायापालट होऊ लागला. आज श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिराची जी गर्दी होती ती मंदिरापासून तर उल्हासनगर पर्यंत लाईन लागली होती, कारण शिवमंदिर फेस्टिवल, त्याचबरोबर तिथली कामं, तिथल्या सुविधा या मोठ्या प्रमाणात मिळायला लागल्यानंतर त्या अंबरनाथ शिवमंदिर फेस्टिवलमुळं जो शिवमंदिराचं आणि अंबरनाथचं नाव जागतिक लेवलवर गेलं, कारण जागतिक लेवलचे मोठमोठे कलाकार त्या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलला माननीय खासदार साहेबांनी बोलवले. प्रचंड गर्दी, प्रचंड तुफान मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ लागला. आपणही सर्वजण
अंबरनाथ पश्चिमेकडील आज साहेब फक्त पश्चिमेकडील जास्त पदाधिकारी इथे असाच कार्यकर्ता मेळावा अंबरनाथ पूर्वेकडे देखील इथे होणार आहे. या पूर्वेकडचे आलेले अनेक पदाधिकारी, आमचे विभाग प्रमुख सचिन गुडेकर साहेब, नरेशजी मोरे साहेब, आलेले अनेक.
लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि निवडणुकीची प्रक्रिया कशी राबवावी यासाठी आजचा संवाद मेळावा होता.
अण्णा, खूप दिवसानंतर आज आमदारांचा बॅनर आपल्या बैठकीला किंवा मेळाव्याला पाहायला मिळतोय. आम्ही काही दिवसांपूर्वीच पाहिलं उद्घाटनाच्या नाट्यगृहाच्या उद्घाटनाला तुमच्या बॅनरवर आमदारांचा फोटो नव्हता आणि आमदारांच्या बॅनरवर तुमचा फोटो नव्हता. मात्र आता सगळं व्यवस्थित आहे का शिवसेनेमध्ये?
नक्कीच शिवसेना ही नेहमी आदेशावर चालते आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर लोकसभा असो, विधानसभा असो किंवा नगरपालिका असो, आम्ही एकत्रित लढणार आणि कुठलीही गटबाजी अंबरनाथमध्ये नाही. ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक नागरिकांपर्यंत पोचण्याचा दृष्टिकोन आहे. जास्तीत जास्त स्पर्धा आमच्यामध्ये कशी होईल आणि त्याचा फायदा पक्षाला आणि नागरिकांना कसा होईल ते आम्ही बघत.
तर मंचावर आमदार दिसतील का याच्या पुढे?
नक्कीच दिसतील.